आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
सिगारेटची उधारी मागितली म्हणून एकाला दगडाने बेदम मारहाण. चुडेखिंडी गावातील घटना. सिगारेटची पाठीमागील उधारी मागितली म्हणून चुडेखिंडी गावातील एकाला तिघांनी दगडांनी व लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली आहे. या प्रकरणी दादा यमगर, आबा लवटे, अनिरुद्ध उर्फ भैया यमगर सर्वजण राहणार चोरोची, तालुका कवठे महांकाळ या तिघांच्या विरोधात कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद अमोल बाळू शितोळे, राहणार चुडेखिंडी, तालुका कवठे महांकाळ यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. चुडेखिंडी गावात जत ते नागज रस्त्यावरती भिसे पाटीजवळ पानपट्टीवर चुडेखिंडी गावच्या हद्दीत दादा यमगर व आबा लवटे यांनी येऊन अमोल शितोळे यांना सिगरेट मागितले. यावेळी अमोल शितोळे यांनी तुम्ही मागचे पैसे अगोदर द्या, नाहीतर मी तुम्हाला सिगरेट देणार नाही असे म्हणाले असता दादा यमगर व आबा लवटे यांनी शिवीगाळ व दमदाटी करून आबा लवटे यांनी खाली पडलेला दगड घेऊन दगडाने व लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. अमोल शितोळे यांना मारहाण करत असताना सुनील प्रल्हाद पाटील व अमोल खुळे भांडण सोडवण्यासाठी आले असता त्यांना देखील दादा यमगर, आबा लवटे व अनिरुद्ध यमगर या तिघांनी बेदम मारहाण केली अशी तक्रार कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. सदरची घटना शुक्रवारी सायंकाळी घडलेली आहे. या घटनेची नोंद काल कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दाखल झालेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.